Someshwar reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
डोळ्यांच्या खोबणीतून फक्त धूर येत होता. टप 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 काळे रक्त जमिनीवरती कोसळत होतं. पण संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र कधीच कमी झालं नाही. संभाजी राजांची जीभ काढली, संभाजी राजांच्या चेहऱ्यावरची ए जिवंत कातडी काढली, संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले, भीमेवरती विखुरले गेले. ए पण प्रत्येक तुकड्यातून आवाज येत होता, माझा बाप, माझं स्वराज्य, माझी रयत पुराणो. ए कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. तुम्हाला कळाला का रे? ए पोरा, ए पोरी, माझ्या सावित्री माईच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडली ती फातिमा शेख, ती तुला कळाली का ग पोरी? ए मिट गया जो मिटने वाला, फिर सलाम आया तो क्या, दिल की बर्बादी के बाद उनका पयाम आया तो क्या, मिट गई जब सब उम्मीदें, मिट गए जब सब ख्याल, उस घड़ी गर नामावर लेकर पयाम आया तो क्या, कौन जाने ये तमन्ना इश्क की मंजिल में है, जो तमन्ना दिल से निकली फिर जो देखा दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू कातिल में है. राम प्रसाद बिस्मिल, पुराणा फासाच्या तख्ताकडे रामप्रसाद बिस्मिल निघालेले असतात आणि त्या क्षणाला त्यांची आई समोर येते. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यामध्ये खळ करून पाणी येतं. ए रामप्रसाद बिस्मिल आपल्या लेकराच्या आपल्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघून आपल्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघून ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बेटे राम, तेरे आंखों में आंसू क्यों? अपने वतन के लिए, अपने इस भारत देश के लिए फांसी के तख्त पर चढ़ रहा है, इसलिए तेरे आंखों में आंसू. बेटे रोना नहीं, बेटे रोना नहीं, हंसते हंसते फांसी के तख्त पर चढ़ जाओ, क्योंकि शेर कभी रोता नहीं मेरे बेटे, शेर कभी रोता नहीं. एक शेर ने एक शेरनी को जन्म दिया है बेटे. ए पोरानो, आणि म्हणून हात जोडून सांगतोय, आज घरी जाऊन आईला मिठी मारायची, आज घरी जाऊन बापाला मिठी मारायची, कारण पोरी तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे, आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी, तुझ्यासारख्या वाघानं जन्म घेतलाय पोरी. आणि म्हणून तुला सांगतो बघ, आणि म्हणून तुला सांगतो बघ, ए म्हणून तुला सांगतो पोरी, आईला पहिला प्रश्न विचारलास ना, तू छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारे माझी जिजाऊ आहेस बघ पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस. कुठल्या तर नालायक हरामखोरानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं. तुझं हे शिकण्याचं वय आहे पोरी, तुझं हे शिकण्याचं वय आहे पोरी.
हे पोरे, तुझं हे शिकण्याचं वय आहे आणि या वयामध्ये कोण तर हरामखोर येतो ए आणि तुला तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावतो. पोरीनो, वीस वीस वर्षाच्या बापाने तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या बापाच्या तोंडावर थुंकून तुम्ही निघून चालला, कारण तुम्हाला तुमचा बाप कळाला नाही, तुम्हाला तुमची आई कळाली नाही. पोरी, एका मिनिटामध्ये छत्रपती शिवाजी राजांची आण आहे बघ, ए आणि त्या मातीमध्ये मी आलोय बघ, इकडे बघ, ए हे बघ पोरी, ए माझ्या राजाने इथंच पहिली शपथ घेतली होती स्वराज्याची. ए माझ्या आऊ जिजाऊ राजानं सांगत होती, राज स्वराज्य उभं करा, पण आपलं स्वराज्य उभं करा, आपलं स्वराज्य. त्यावेळेला माझा राजा तुमच्या वयाचा होता. ए नालायकानं, नीट ऐका रे पोरानं, त्यावेळेला माझा राजा अगदी तुमच्या वयाचा, आऊ जिजाऊंच्या नजरेत नजर घालत माझा राजा म्हणतो, आऊ साहेब स्वराज्य तर आम्ही नक्कीच उभा करू, आऊ साहेब हा स्वराज्य तर आम्ही नक्की उभं करू, पण आपल्या स्वराज्याचा अर्थ आम्हाला समजावून सांगावा. त्यावेळेला माझी आऊ जिजाऊ राजांना म्हणते, राज तेच आपलं स्वराज्य असू शकतं, राज तेच आपलं स्वराज्य असू शकतं, ज्या स्वराज्यातली प्रत्येक स्त्री सुरक्षित असते तेच आपलं स्वराज्य असू शकतं. राजा स्वराज्य उभं करा, पण स्वराज्यातल्या प्रत्येक स्त्रीला अगोदर स्वातंत्र्य द्या, तिला अगोदर सुरक्षित करा. आणि ए पोरानो ऐका रे, जगातला एकमेव राजा, ए जगातला एकमेव राजा, ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. ए हे रक्त तुमच्या अंगामध्ये, मग नालायकानं तुम्ही विसरला का रे? ए पोरी, हे बघ तुला दुसरी ओळख तयार करून देतो बघ. पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. ए छत्रपती शिवाजी राजा आम्हाला सोडून निघून गेलेले होते, संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरी, ए पोरी नाही, ए हे बघ, ए पोरी, एक रणचंडिका उठली, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी, ती तारा राणी म्हणजे तू आहेस बघ पोरी. ए पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस का? कोणी पण यावं कुठल्या तर नालायक हरामखोरानं तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, साला तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए पोरा, हे बाप, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली म्हणजे बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं, म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. नालायकानं नीट ऐका रे, ज्याला बाप कळाला ना पोरानं, ए ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारात आपल्या शरीराचे तुकडे करून घेतले. ही ती माती आहे पोरानं. ए बाप सांगतो पोरग माझ्या उंचीला आलं, बाप सांगतो माझं पोरग माझ्या हाताखाली आलं, आणि तेच पोरग ज्या वेळेला बापाच्या तोंडावर थुंकतं, तेच पोरग ज्या वेळेला व्यसन करतं, तेच पोरग ज्या वेळेला दारू पितं, हे तेच पोरग ज्या वेळेला मित्रांचे वाढदिवस साजरे करत रस्त्यानं धिंगाणा घालतं, त्या बापानं जगायचं कसं पोरानं? हे पोरानं, हे पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये तुम्ही काय जाता, उच्च शिक्षणासाठी म्हणून जाता. ए आणि सगळं काही तुम्ही तिथं विसरता पोरानो. ए व्यसनाच्या विळख्यामध्ये तुम्ही अडकता. तुम्ही छत्रपती विसरलात, तुम्ही माझा संभाजी राजा विसरलात, तुम्ही माझा तेवीस वर्षाचा भगतसिंग विसरलात, या या राष्ट्राची माती तुम्ही विसरलात. आणि म्हणून पोरा तुला सांगतोय बघ, इकडे बघ, मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजा उभा होता. नीट ऐकून घ्यायचं का पोरीनं, तुम्ही कोण आहे? हा एक तास परत तुमच्या आयुष्यामध्ये कधीच येणार नाही, लक्षात घ्या. हे एका तासामध्ये आज बदल झाला पाहिजे. हे बघ, ए जीवाचं रान करून तात्यांनी आज तुम्हाला माझ्या समोर उभा हे उभं बसवलेला आहे. तर ऐक पोरी, तुझ्या काळजामध्ये आज आग पेरतो बघ. ए मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजा उभा होता. बत्तीस वर्ष संभाजी राजांचं ए ए साखळ दंडामध्ये संभाजी राजांना जखडलेलं होतं. ए असंख्य जखमा शरीरावरती होत्या. टप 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 जखमांच्या मधून रक्त गळत होतं, जखमांच्या मधून रक्त गळत होतं, जखमांच्या मधून रक्त गळत होतं. ए आणि ए ए.